नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तसं बघायला गेलं तर जन्म आणि मृत्यू या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपल्या मृत्यूनंतरही आपल्या विचारांनी, कर्तृत्वाने जगाची दशा आणि दिशा अनेक वर्ष प्रभावित करून मृत्यू येऊनही मृत्युंजय राहिलेल्या व्यक्तींविषयीची माहिती आपण व्यक्तिविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग आज व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपण E is equal to mc square हे सूत्र सांगणाऱ्या जगप्रसिद्ध वैज्ञानिक आईन्स्टाईन यांच्याविषयीची माहिती आज व्यक्तिविशेष या सत्रात घेणार आहोत. जगात सर्वात बुद्धिमान आणि सर्वोत्कृष्ट वैज्ञानिक म्हणून प्रसिद्धी मिळवणारे अल्बर्ट आईन्स्टाईन हे जगातील सगळ्या लोकांना परिचित आहेत. जगात असे क्वचितच लोक असतील की जे यांना ओळखत नाही. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी केवळ विज्ञान क्षेत्रातच आपले योगदान दिलं नाही, तर आपल्या शोधकार्यातून अनेक कठीण गोष्टी सोप्या करून आपल्या संशोधनातून विज्ञानाला एक नवीन दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलं. अल्बर्ट आईन्स्टाईन एका महान वैज्ञानिकाबरोबर एक भौतिकशास्त्रज्ञ देखील होते. त्यांनी जगाला सर्वात महत्त्वाचं वस्तुमान आणि ऊर्जा यांच्या समीकरणाचं सूत्र म्हणजेच E is equal to mc square हे सूत्र दिले. याशिवाय त्यांनी 300पेक्षा जास्त वैज्ञानिक संशोधनपत्रे प्रकाशित केली. तसंच त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना सर्वोच्च सन्मान नोबेल पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. अल्बर्ट आईन्स्टाईन यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचे अपयश आले होते, तरीसुद्धा ते कधीही खचले नाहीत. उलट ते निरंतर प्रयत्न करत राहिले आणि यशस्वी होऊन लोकांसाठी प्रेरणादायी बनले. चला तर मग अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या जन्मापासून ते एक महान वैज्ञानिक बनण्यापर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. संपूर्ण जगात एक महान वैज्ञानिक म्हणून ख्याती मिळविणारे अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्म जर्मनीतील उल्मा शहरात एका यहुदी परिवारात 14 मार्च 1879 साली झाला. अल्बर्ट आईन्स्टाईन हे हर्मन आईन्स्टाईन आणि पॉलिन कोच यांचे पुत्र होते. त्यांचे वडील पेशाने इंजिनियर आणि सेल्समॅन होते. अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या जन्माच्या काही दिवसानंतर त्यांचा परिवार म्युनिच या ठिकाणी स्थायिक झाला होता. त्यामुळे आईन्स्टाईन यांनी त्यांच्या प्राथमिक शिक्षणाला म्युनिच येथूनच सुरुवात केली. आईन्स्टाईन यांच्याबद्दलची एक गोष्ट सांगून तुम्हाला आश्चर्य वाटेल की सुरुवातीपासूनच आईन्स्टाईन यांना पुस्तकी ज्ञानात काहीच रस नव्हता. लहानपणापासूनच आईन्स्टाईन यांची गणती ढ मुलांमध्ये होत होती. इतकेच नव्हे तर त्यांच्या काही हरकतींमुळे त्यांच्या काही शिक्षकांनी त्यांना शारीरिकदृष्ट्या विकलांग आहे असं देखील ठरवलं होतं. वयाची 9 वर्ष होईपर्यंत त्यांना व्यवस्थित बोलतासुद्धा येत नव्हतं.
असं असलं तरी ते लहानपणापासूनच काही ना काही प्रयोग करून पाहत असे. त्यांचं मन होका यंत्राच्या सुईच्या दिशेत आणि निसर्गाच्या नियमात रमत असे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांना लहानपणापासूनच संगीताबद्दल खूप आकर्षण होते. याच आकर्षणामुळे त्यांनी आपल्या वयाच्या 6व्या वर्षीच व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली. आपल्या आयुष्यात मिळालेल्या रिकाम्या वेळी ते व्हायोलिन वाजवत असे. याशिवाय आईन्स्टाईन यांनी वयाच्या 12व्या वर्षी भूमितीचा शोध लावला होता. त्यांची बुद्धी इतकी तीक्ष्ण होती की त्यांनी विद्यार्थी दशेत असताना केवळ 16 वर्षांच्या वयात कठीणाहून कठीण गणितं अगदी चुटकीसरशी ते सोडवत असत. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी वयाच्या 16व्या वर्षी आपले 12वीचे शिक्षण पूर्ण केलं होतं. यानंतर स्वित्झर्लंडच्या ज्युरिच शहरातील फेडरल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये प्रवेश घेण्याची त्यांची इच्छा होती. याकरिता त्यांनी परीक्षासुद्धा दिली होती, परंतु ते त्यात यशस्वी होऊ शकले नाही. यानंतर त्यांनी आपल्या शिक्षकांच्या सल्ल्यानुसार स्वित्झर्लंडच्या औरो शहरातील कॅन्टोनल शाळेत डिप्लोमा केला. सन 1900 साली अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी स्विस फेडरल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून आपल्या पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच वेळेस त्यांनी स्वित्झर्लंडचे नागरिकत्व स्वीकारलं. 1905 साली त्यांनी PhDची पदवी मिळवली. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी PhDची पदवी ग्रहण केल्यानंतर त्यांची नियुक्ती ज्युरिक विद्यापीठामध्ये प्राध्यापकपदी करण्यात आली होती. या दरम्यान त्यांनी आपला पहिला क्रांतिकारी विज्ञान संबंधित लेख सुद्धा लिहिला होता. यानंतर अल्बर्ट आईन्स्टाईन यांची नियुक्ती झेकोस्लोवाकियामधील प्राग शहरातील जर्मन विद्यापीठाच्या कुलगुरुपदी करण्यात आली होती. यानंतर ते परत एकदा फेडरल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे कुलगुरू म्हणून सुद्धा नियुक्त झाले. सन 1913 साली महान वैज्ञानिक मॅक्स प्लांक आणि वॉल्थर नेन्स्ट यांनी अल्बर्ट आईन्स्टाईन यांना बर्लिनमधील एका विद्यापीठात करण्यात येणाऱ्या संशोधनाकरिता आमंत्रित केलं होतं. यामुळे ते बर्लिनला गेले होते. 1920 साली त्यांना हॉलंडमधील लंडनच्या विद्यापीठातर्फे आजीवन संशोधन करण्याकरता आणि व्याख्यान देण्याकरता प्रस्ताव देण्यात आला होता. याच ठिकाणी त्यांच्याद्वारे विज्ञान क्षेत्रात अनेक संशोधन करण्यात आले होते. याकरता त्यांना अनेक पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आले. ज्यावेळेस Albert Einstein California Institute of टेक्नॉलॉजीसोबत जोडले गेले होते, त्यावेळी त्यांची कारकीर्द खूप उंच पदावर पोहोचली होती. त्यांनी आपल्या प्रयोगात अनेक आविष्कार करून विज्ञान क्षेत्राला एक नवीन दिशा दिली होती. हेनरिच हर्ट्झ यांनी 1887मध्ये प्रकाश विद्युत परिणाम सिद्ध केला, मात्र त्यांना या परिणामाचे स्पष्टीकरण देता आले नाही. आईन्स्टाईन यांनी या परिणामाचे स्पष्टीकरण देणारा सिद्धांत मांडला. त्यासाठी त्यांनी प्रकाश किरणांमध्ये असलेल्या फोटॉन कणांची संकल्पना मांडली. आईन्स्टाईन यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार एखाद्या धातूच्या पृष्ठभागावर पुरेशा कमी तरंग लांबीचा प्रकाश आपातित झाला असता त्यातील फोटॉन्सच्या ऊर्जे इतकी ऊर्जा धातूतील इलेक्ट्रॉनकडे संक्रमित होते आणि धातूच्या पृष्ठभागावरून इलेक्ट्रॉन उत्सर्जित होतात.
उत्सर्जित झालेल्या इलेक्ट्रॉनची ऊर्जा प्रकाशाची तरंगलांबी आणि धातूचे गुणधर्म यावर अवलंबून असते. धातूच्या पृष्ठभागावरून मुक्त झालेल्या या इलेक्ट्रॉनमुळे विद्युत प्रवाह निर्माण होतो. प्रकाश विद्युत परिणामाच्या या सिद्धांतासाठी 1921 सालचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक आईन्स्टाईन यांना प्रदान करण्यात आले. या सिद्धांताद्वारे आईन्स्टाईन यांनी प्रकाश केवळ तरंगांच्या स्वरूपातच नाही तर फोटॉन ह्या ऊर्जा कणांच्या स्वरूपातही अस्तित्वात असतो हे सिद्ध केले. प्रकाशाचे तरंग व कण स्वरूपातील दुहेरी अस्तित्व ह्यामुळे सिद्ध झाले. आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतामुळे पुंज भौतिकी सिद्धांताचा पाया बळकट झाला. त्याचप्रमाणे या संशोधनामुळे इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक आणि सौर विद्युत घट यांच्या निर्मितीला चालना मिळाली. विशिष्ट सापेक्षतावादावरच्या आपल्या शोध निबंधात तर विश्वाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन आईन्स्टाईन यांनी वैज्ञानिक जगताला दिला. निर्वात पोकळीमध्ये प्रकाशाची गती 3 × 10⁸ मीटर पर सेकंद अशी असते व कोणत्याही संदर्भ चौकटीत ती तेवढीच असते. अवकाश, वस्तुमान आणि काल ह्या तीनही गोष्टी न्यूटनच्या गृहीतकाप्रमाणे स्वतंत्र नसून त्या परस्परावलंबी आहेत असे आईन्स्टाईन यांनी प्रतिपादन केले. आईन्स्टाईन यांच्या सापेक्षता सिद्धांतानुसार परस्परांच्या संदर्भात समान गती असणाऱ्या संदर्भ चौकटींमध्ये भौतिकशास्त्राचे नियम सारखे असतात, परंतु गतिमान संदर्भ चौकटींच्या बाबतीत हे नियम बदलू शकतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जडत्वीय आणि अजडत्वीय संदर्भ चौकटींमध्ये भौतिकशास्त्राचे नियम वेगवेगळे असतात. जर संदर्भ चौकटीचा वेग प्रकाशाच्या वेगाशी समतुल्य असेल तर अवकाश, वस्तुमान आणि काल हे तीनही या गतीने प्रभावित होतात. प्रकाशाच्या वेगाच्या समतुल्य वेगाने जाणाऱ्या वस्तूंची लांबी कमी होते तर काल मंदावतो. काल, वस्तुमान आणि लांबीमध्ये पडणारा हा फरक त्या वस्तूचा वेग आणि प्रकाशाचा वेग यांच्या गुणोत्तरावर अवलंबून असतो. जर एखादी वस्तू प्रकाशाच्या वेगाने गतिमान झाली तर तिचे वस्तुमान अनंत होईल आणि म्हणूनच कोणतीही वस्तू प्रकाशाच्या वेगाने किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेगाने गतिमान होऊ शकत नाही असे त्यांनी दाखवून दिले. ह्यातूनच E is equal to mc square हे ऊर्जा आणि वस्तुमान यांच्यातील समतुल्यता दर्शविणारे समीकरण आईन्स्टाईन यांनी मांडले. वस्तुमानाचे परिवर्तन ऊर्जेत होऊ शकते आणि वस्तुमानाला प्रकाशाच्या वेगाच्या वर्गाने गुणले असता त्याची समतुल्य ऊर्जा मिळते असे आईन्स्टाईन यांनी प्रतिपादन केले. सामान्य सापेक्षता सिद्धांतात आईन्स्टाईन यांनी असा विचार मांडला की वस्तुमानाच्या गुरुत्वाकर्षणामुळे अवकाश पोकळी गोलाकार होते. एवढंच नव्हे तर प्रकाश सरळ रेषेत प्रवास न करता गुरुत्वाकर्षण रेषेने आखून दिलेल्या मार्गाने प्रवास करतो. गुरुत्वाकर्षण जास्त असताना कालप्रवाहही मंदावतो.
आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध आईन्स्टाईन यांनी पुंज भौतिकी आणि सामान्य सापेक्षतावाद यांच्या एकीकृत सिद्धांत मांडण्याच्या प्रयत्नात व्यतीत केला. मार्च 1953मध्ये अवकाशकाल भूमितीच्या साह्याने गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबकत्व आणि सापेक्षता यासंबंधीचे नियम एकाच गणिती सूत्रात गोवण्याचा आईन्स्टाईन यांचा प्रयत्न यशस्वी झाला. आपल्या संशोधन कार्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या आईन्स्टाईन यांनी 1922 आणि 1923 साली अमेरिका आणि आशियाई देशांचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी अनेक व्याख्याने दिली. या दौऱ्यादरम्यान अनेक मान्यवर शास्त्रज्ञ, राजकारणी यांच्याशी त्यांची भेट झाली. आईन्स्टाईन यांनी ब्राउनीय गतीवरील आपल्या शोधनिबंधात या प्रकारच्या गतीचे विश्लेषण करून ही गती म्हणजे रेणूंच्या अस्तित्वाचा सबळ पुरावा असल्याचे दाखवून दिले आणि रेणूंच्या सरासरी आकारमानाचे मूल्य काढले. जर्मनीत 1933 साली नाझी राजवट सुरू झाल्यावर ते अमेरिकेस आले. Princeton Institute of Advance Study येथे ते रुजू झाले. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते ह्या संस्थेत कार्यरत होते. आईन्स्टाईन यांनी 1939 साली अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष रुझवेल्ट यांना एका पत्राद्वारे जर्मनी अण्वस्त्र बनवण्याची शक्यता असून त्यामुळे बाकीच्या जगाला असलेल्या धोक्याची जाणीव करून दिली. परिणामी कुप्रसिद्ध मॅनहॅटन प्रकल्प तातडीने हाती घेण्यात आला. केंद्रकीय शृंखला अभिक्रिया आणि युरेनियम ह्यावर मोठ्या प्रमाणात संशोधन झाले आणि दुसऱ्या महायुद्धादरम्यान अणुबॉम्ब बनविणारा अमेरिका हा पहिला देश ठरला. आईन्स्टाईन यांना 1940 साली अमेरिकेचे कायमस्वरूपी नागरिकत्व मिळाले. अमेरिकेत होणारा गुणांचा सन्मान, कामासाठी मिळणारे स्वातंत्र्य, मतस्वातंत्र्य इत्यादी गोष्टींमुळे अमेरिकेची संस्कृती आईन्स्टाईन यांना भावली. नंतरच्या काळात इस्रायलने त्यांना राष्ट्राध्यक्षपद देऊ केले, परंतु त्यांनी ते नाकारले. नोबेल पुरस्काराव्यतिरिक्त वैज्ञानिक जगतातील अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार आईन्स्टाईन यांना मिळाले. रॉयल सोसायटी ऑफ लंडनचे कोपले पदक, मॅक्स प्लँक पदक, फ्रँकलिन पदक, फ्रेंच ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचा जूल्स जसिन पुरस्कार असे अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार आईन्स्टाईन यांना मिळाले. अनेक विद्यापीठांनी त्यांना मानद डॉक्टरेटच्या पदव्या दिल्या. त्यांचे नाव ठिकठिकाणचे मनोरे, विज्ञान संग्रहालये, वैज्ञानिक संस्था यांना दिली गेली. त्याचप्रमाणे 1952 साली करण्यात आलेल्या पहिल्या हायड्रोजन बॉम्बच्या स्फोटामुळे तयार झालेल्या रासायनिक अवशेषातून शोधल्या गेलेल्या 99 अनुक्रमांक असलेल्या रासायनिक मूलद्रव्याला आईन्स्टाईन यांच्या नावावरून आईन्स्टाईनियम असे नाव देण्यात आले. चंद्रावरील एका विवराला आणि अलास्कामधील एका पर्वत शिखराला देखील त्यांचे नाव दिले गेले. आईन्स्टाईन यांचे 300पेक्षा अधिक शास्त्रीय शोधनिबंध आणि 150पेक्षा अधिक इतर विषयावरील पुस्तके प्रसिद्ध आहे. The World as I See It, Meaning of Relativity, Builders of Universe, The Evolution of Physics हे त्यापैकी काही उल्लेखनीय ग्रंथ होत. 20व्या शतकातील सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ म्हणून गणल्या जाणाऱ्या आईन्स्टाईन यांचा वयाच्या 76व्या वर्षी प्रिन्स्टन येथे मृत्यू झाला. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा मेंदू जतन करून ठेवण्यात आला आहे आणि हा मेंदू मॉटर संग्रहालयात ठेवण्यात आला आहे. प्रिन्स्टन हॉस्पिटलमधील पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर थॉमस एस हार्वे यांनी आईन्स्टाईनच्या मृत्यूच्या दिवशी सकाळी आईन्स्टाईनचा मेंदू काढून टाकला. यानंतर वर्षानुवर्ष आईन्स्टाईनच्या मेंदूचं संशोधन करण्यात आलं. अल्बर्ट आईन्स्टाईन हा आत्तापर्यंतचा सर्वात बुद्धिमान लोकांपैकी एक मानला जातो. म्हणूनच त्यांचा मेंदू जतन करून त्याच्यावर भरपूर संशोधन करण्यात आलं. तर मित्रांनो, ही होती अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.